ये है Khabron Ki Khabar और आप देख रहे हैं Khabron Ki Khabar TV.
Chhatrapati संभाजीनगर.
व देवाभाऊ मित्रमंडळ यांच्या वतीने आयोजित केलेल्या दिवाळीची भेट म्हणून आज आम्ही आमचे अध्यक्ष किशोरदादा शितोळे यांच्या मार्गदर्शनाखाली इथं भाजप कार्यालयामध्ये त्याचा फेज 1 म्हणून सफाई कर्मचारी जे आहेत, जे बचत गटामार्फत सफाई कर्मचारी आहेत आपल्या याच्यात महानगरपालिकेत, त्यांना आपण फराळ वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. याच्या पुढील काळामध्ये आम्ही शेतात जाऊन जे अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांच्या घरात जाऊन आम्ही ते फराळ वाटप किंवा साहित्य जे काय अध्यक्षांनी आत्ताच आपल्याला कल्पना दिली त्या पद्धतीने आम्ही त्यांची वाटप करणार आहेत. जवळपास 5000 घरांपर्यंत आम्ही पोहोचण्याचा मानस आहे, तो नक्कीच आम्ही या काळामध्ये जाहीर करतो.
तर आपला पुराणा
मी अभिषेक देशमुख, भारतीय जनता पार्टी पदाधिकारी.
आपल्या पार्टी कार्यक्रम
वाटायचा कार्यक्रम
बंद करायचं.
जाऊ का?
बिलकुल बिलकुल बंद करा. स्वागत आपल्याच लोकांनी आपलं स्वागत करा. बाहेर कार्यक्रमाला गेलो तिकडे केलं.
तर
अंकुश जाधव यांना मी विनंती करते की त्यांनी मारुती कराड साहेबांचं स्वागत करावं.
हे असं देवपूजेचा आज तो येतो तरी
अंकुश जाधव.
नाही, सगळे तुम्हाला असं आहे, तुम्ही म्हणले की डावे म्हणले की नाही चालत.
येतो तरी
सुरेश आहेर यांना विनंती करते की त्यांनी किशोरदादा शितोळेंचं स्वागत करावं. सुरेश आहेर.
आम्ही तेच म्हणतो किशोर की नाही?
हो.
अरे तिथं माझं
सिद्धार्थ साळवे यांना मी विनंती करते की त्यांनी शिरीष दादा बोराळकर यांचं स्वागत करावं.
नगद पैसे देतो. झालं का? बरोबर करा स्वागत. फोटो काढले का?
तुषार आहेर यांना विनंती करते की त्यांनी जालिंदरजी शेंडगे यांचं स्वागत करावं.
चला आता लवकर 2 मिनिटात जास्त बोलू नका.
मी स्वतः करतो. तुम्ही ताईचं करा पहिले.
जागेवर बसा, जागेवर बसून घ्या.
ताराचंद भाऊ, तुम्ही पण. ताराचंद भाऊ आम्हाला जवळचे हो.
मेहनत करता रोज, त्या मेहनतीमुळेच आम्ही आज या शहरामध्ये, कारण की आपल्याला माहिती आहे मध्ये स्ट्राईक झाला होता, कसा कचरा पडला होता सगळ्याच्या घरासमोर, कसा वास यायचा, कोणी बी राहू शकत नव्हतं. हा, तर म्हणून तुमचे खरोखर मी आभारी आहे. तुम्ही सगळेजण आमच्या या शहराला, छत्रपती संभाजीनगर शहराला अतिशय साफसफाई करून आमच्या सगळ्यांच्या आरोग्याची काळजी घेतात, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी शेवटच्या घटकापर्यंत व्यक्तीला सरकारच्या सगळ्या योजनेचा लाभ मिळला पाहिजे. आज पंतप्रधान आवास योजना असेल, आयुष्यमान भारत कार्ड असेल किंवा उज्ज्वला गॅस योजना असेल, अशा अनेक योजनांच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांची काळजी घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. यापुढेही करणार आहोत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पण आपल्याला माहिती असेल, आता माननीय आमचे जयकुमार गोरे साहेबांच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून 20 लाख घरं या महाराष्ट्रामध्ये बांधायचा संकल्प केला, ज्या माध्यमातून सामान्य गरीब जनतेला प्रत्येकाला आपल्या हक्काचं घर मिळालं पाहिजे, हा त्याच्या मागचा उद्देश. आणि तुम्ही सगळेजण सामान्य आहात, तुम्ही एक तुमचा विषय मांडला की आम्हाला परमनंट करा, नक्कीच या विषयावर माननीय म्युनिसिपल कमिशनरशी चर्चा करू आणि त्यामध्ये आपण काय मार्ग काढता येईल तो मार्ग काढायचा पूर्णपणे प्रयत्न करू. कारण की शेवटी तुम्ही या शहर आपलं स्वच्छ ठेवण्याचं काम करतात आणि शहराच्या, आणि आज अभिषेक देशमुखने हा जो उपक्रम घेतला, खरोखर तुमचं कौतुक करावं तेवढं सगळ्यांच्या तुमच्या टीमचं, कारण ही सगळी आपली बंधू बहिणी आहेत, ह्यांची पण दिवाळी चांगली गेली पाहिजे. साहजिक आहे, ग्रामीण भागात आपल्याला माहिती आहे शेतकरी सध्या त्रस्त आहेत अतिवृष्टीमुळे, पण माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांची दिवाळी गोड करण्याकरता 31,600 कोटीचं पॅकेज डिक्लेअर केलं, ज्या माध्यमातून आज प्रत्येकाच्या घरी दिवाळी चांगली साजरी होणार आहे. आणि त्याच पद्धतीने आज आपल्या शहरातल्या पण तुम्हा सगळ्यांबरोबर चांगली दिवाळी साजरा करावी म्हणून आज जे अभिषेक देशमुख आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी, गुड्डूजी असतील, सगळ्यांनी हा जो उपक्रम घेतला, मी त्यांचं खूप खूप अभिनंदनही करतो आणि आभारही मानतो. आणि आताच किशोर शितोळेजींनी माझ्या हातात एक यादी दिली. अनेक आपल्यापैकी मंडळी आहेत, जो मुलगा म्हणजे धर्मेंद्र अर्जुन वावळे जो MBBS होतोय, दुसरा आहे बाबासाहेब बोर्डे मुलगा हा BMS होतोय, गोवर्धननाथ गांगे यांचा मुलगा 10वी पास 80% मार्क घेऊन गेला. एक CA होतोय रामभाऊ बाई उलगोले त्याचा CA करतोय. असे अनेक हे सगळे आहेत. खरोखर तुमच्या सगळ्यांचं खूप कौतुक केलं पाहिजे. आपण रोज साफसफाईच्या कामात असतात, दिवसभर बिझी असतात, पण तरीही आपल्या घरातली ही मुलं सगळी अतिशय चांगलं शिक्षण घेत आहेत. आणि मी सांगितलं तसं सरकारचा पण प्रयत्न आहे की प्रत्येक विद्यार्थ्यांना आज मोफत, आम्ही मुलींना तर मोफत शिक्षण देतोच आहेत महाराष्ट्रात, मुलांनाही 50% अनुदानावर देतोय. माझं OBC department आहे, त्या माध्यमातून आम्ही शिक्षणासाठी शिष्यवृत्ती देतोय, मोफत करतोय. त्या परदेशी शिक्षण असेल तर 75 विद्यार्थ्यांना आम्ही परदेशात सरकारच्या खर्चावर पाठवतोय. आज महाज्योतीच्या माध्यमातून आता रविवारीच जवळजवळ 29 मुलं ही UPSC परीक्षा पास झाली. अतिशय सामान्य. एक तर त्याचे वडील शिरीषजी UPSC pass झाला, त्याचे वडील बूट पॉलिशचं काम करतात अमरावतीमध्ये, आणि तो मुलगा UPSC pass झाला 3 नंबर. असे अनेक विद्यार्थी आहेत. MPSC जवळजवळ 18 विद्यार्थी पास झाले महाज्योतीच्या. आमचं म्हणणं आहे की तुम्ही पण तुमच्या मुलांना शिकवलं पाहिजे. तुम्हाला काही त्याच्यामध्ये गरज लागली, समाज कल्याण असेल किंवा आमचं महाज्योती असेल, या माध्यमातून आम्ही तुम्हाला मदत करू. तुमच्या मुलांना शिकवा, चांगले अधिकारी करा, चांगलं शिक्षण द्या, डॉक्टर करा, इंजिनियर करा. त्यासाठी जी काही तुम्हाला मदत लागेल ती सरकार म्हणून मान्य मोदीजी असतील किंवा मान्य देवेंद्रजी असतील यांच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना आम्ही मदत करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. जास्त वेळ घेत नाही. आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा अभिषेक देशमुख, गुड्डूजी यांच्या सगळ्यांचं, जाधवजी या सगळ्यांनी जो आज हा उपक्रम राबवला त्याबद्दल त्यांचा सगळ्यांचा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. हॅपी दिवाळी.
दिवाळी.
दिवाळीचे जे 7 दिवस चालू आहेत, त्या निमित्तानं भारतीय जनता पार्टी आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित फराळ वाटपाच्या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या राज्याचे मंत्री तथा आपल्या शहराचे आमदार माननीय अतुलजी सावे, तसेच आपल्या शहराचे अध्यक्ष माननीय किशोरजी शितोळे, माजी अध्यक्ष आणि भाजपा नेते माननीय शिरीषजी बोराळकर, आपल्या शहर जिल्ह्याचे महामंत्री ताराचंदजी गायकवाड, जालिंदरजी शेंडगे, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला असे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी श्री अभिषेक देशमुख, नगरसेवक गुड्डू, महिला आघाडीच्या मोर्चाच्या अध्यक्षा डॉक्टर उज्ज्वलाताई दहिफळे, सिद्धार्थ साळवे, मनीषाताई भन्साले, दिव्य मराठी आणि जमलेल्या सर्व बंधू आणि भगिनी. जसं पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितलं की प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये दोन्हीही ठिकाणी आपल्या विचाराचं सरकार आणि ह्या दोन्ही सरकाराचं एकच ध्येय आहे, भारताला विकसित राष्ट्र बनवणं आणि महाराष्ट्राला विकसित राज्य बनवणं. हे करत असताना समाजातील गरीबातला गरीब माणसाला मदत मिळाली पाहिजे म्हणून वेगवेगळ्या स्कीमच्या माध्यमातून काम चालू आहे. जसं ज्यांना घर नाही त्यांना घर, आज मला सांगायला आनंद होतोय, जवळजवळ 40,000 घरं आपल्या शहरात मंजूर झाली. किती बांधकाम झालं मला माहित नाही, त्याचा आढावा लवकरच आम्ही घेऊ. पण गरिबांसाठी घर असेल, ज्यांच्या घरी टॉयलेट नाही त्यांना 12,000चा मदत असेल, जे काम करू शकत नाही त्यांना मोफत अन्नधान्य असेल, तसेच आरोग्याची आयुष्यमान भारत सारखी योजना असेल, त्या सगळ्या योजना प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वात आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात केल्या. आणि त्यातलाच भाग म्हणून कालच आम्हाला एक पत्र प्राप्त झालं माननीय फडणवीस साहेबांचं की तुम्ही दिवाळी तुमची एकट्याची मित्र आणि नातेवाईकाबरोबर साजरी करा, पण त्याचबरोबर पालमध्ये राहणारा, पाल तुम्हाला कळतंय का नाही, म्हणजे ज्यांना झोपडीमध्ये राहणाऱ्या लोकांना सुद्धा मदत झाली पाहिजे. आणि मी आमचे पदाधिकारी श्री अभिषेक देशमुख यांचं अभिनंदन करतो. मला 2 दिवसापूर्वी फोन केला आणि महानगरपालिकेमध्ये काम करणारे कर्मचारी, विशेषतः स्वच्छता कामगार यांना आपणाला फराळाची भेट द्यायची आहे म्हणून त्यांचं सुद्धा मनापासून मी अभिनंदन करतो. आणि हे करत असताना ज्यांचं काम एवढ्यावर थांबलेलं नाही, आज 200-300 लोक इथं आले, जे कोणी असतील त्यांच्यासाठी हे करणार आहोत. आणि आम्ही सुद्धा पदाधिकारी आपणाला सुद्धा जे पालमध्ये राहणारे, वाड्या तांड्यावर राहणारे लोकांबरोबर जाऊन दिवाळी साजरी करायची आणि त्यासाठी सुद्धा आमचे नेते माननीय फडणवीस साहेब यांनी जो आदेश दिला त्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. मी जास्त वेळ घेणार नाही, पण एकच सांगू इच्छितो, मागच्या 12 वर्षापासून प्रधानमंत्री मोदी साहेबांचं सरकार आहे आणि या सरकारामध्ये जवळजवळ आमचे भाजप नेते अनिलजी मखरे यांचं टाळ्या वाजवून स्वागत करतो. या तर मला तुमच्या समोर सांगायला आनंद वाटतोय की मागच्या 12 वर्षामध्ये 25 कोटी गरीब जनता जी पॉवर्टी लाईन खाली होती ती दारिद्र्य रेषेच्या वर 25 कोटी.
एवढाच नाही तर भारत देश हा 10व्या नंबरवरून 4थ्या नंबरला आज त्याच्यात आला. म्हणून प्रत्येक जण, समजा मी माझं उत्पन्न असेल तर माझं थोडं वाढलं, तुमच्या राहणीमानमध्ये सुद्धा फरक झालाच आहे, झालाय का नाही? अगोदर घरामध्ये संडास नव्हता, आता संडास आला. अगोदर 2 खोल्याचं घर होता, 3 खोल्याचं घर झालं, झालं का नाही? तर असा हा आर्थिकदृष्ट्या सुद्धा आपल्यामध्ये विकास होतोय. आणि हे केवळ म्हणजे प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वात, फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात ज्या वेगवेगळ्या सरकारच्या स्कीम्स आहेत त्या माध्यमातून. म्हणून आज आपण दिवाळी साजरी करत असताना दिवाळीच्या निमित्तानं सुद्धा या दोन्हीही नेत्यांना हार्दिक शुभेच्छा देऊ दिवाळीच्या. आणि आम्ही एकच सांगू इच्छितो, तुम्हाला सुद्धा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा, पण मतदानाच्या वेळेस आम्हाला विसरू नका. मतदान आहे आता महानगरपालिकेचं. हा हा तुमचं कामासाठी तर आम्ही बोलवलं तुम्हाला. ते कमळ लक्षात ठेवायचं, कमळ सगळ्यांनी कमळ लक्षात ठेवा. आम्ही येऊ तुमच्याकडे, पण कमळाला निवडून द्यायचं म्हणजे आपल्या हातामध्ये. हा, तर अभिषेक यांची यादी तयार करा.
यांच्या हातात तू इधर पीछे से ले.